हॅलो, आद्या आमची बघा कोणासोबत खेळतीये. बिबट्या, टायगर आलाय, टायगर. आद्या, हे बघ. ए बाला, जाय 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 जाय. बोल पटकन, चल, तरच तुला बाहेर नेणार आहे मी. लवकर बोल पटकन. Bye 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 bye. Second second, bye. तरी आद्या खूप हुशार आहे बरं का. आगाव आहे पोरगी, आगाव आहे. पाया पडते लेकरू. दे ना तिला बिबट्या. अरे ती खेळा खिलोने दे ना. तो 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 आद्या इकडे हे बघ, इकडे आणलं. सॉरी. <laughs> हा बन नाही, सॉरी सॉरी. हे बघ, हे बघ आद्या, हे बघ बिबट्या. काय आलं बिबट्या, आलं बिबट्या. अय्यो अय्यो.
मी त्याची पूछ कापणार.
नको नको.
ना.
नको, आद्याला खेळायला लागतं. ए, गप, काय पण करते बाबो. ए चिची असतं शिशी <laughs> चावेला ते. आद्या, तो तुझा बाप घेतलं तिने खेळायला, तो कशी करते तो दे. असं नसतं करायचं.
छान आहे.
ए ठेव तिथं.
मी तिथे.
आद्या किती येडे आहे ना ती. दे ना अगं, आद्याला खेळायला लागतं ते, दे ना. तो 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 अय्यो, आता पाठीवर बसवलंय. <laughs> आद्या, तुझ्या पाठीवर काय बसवलंय बघ. थांब थांब, बघते. ए नको, डोक्यावर नको.
आता मी ह्याला फोन आणते.
नको नको, आणा आद्याला खेळायला.
आपण आता छुपी खेळते.
पण आद्याला ते खेळायतो. आद्या, तुला देत नाही ना खेळायला, तुझ्यावर कट्टी टाक.
माझा नाव
देते, आद्याच हो दे आधी.
कठीण परिस्थिती असताना उभारून पैसे.
एक ब्रँड होता मोरांब्याचा. अनेक लोकांनी पण मी तो पेटंट विकलं नाही, रेसिपी विकली नाही.
बाबू, Aadya, Aaru, bye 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 bye.
त्या रमाच्या तोंडावर काय तुझ्या आणि तुझ्यापासून
तिथून तिथून कर. Second second second. Bye Babu, bye bye. आद्याला आणि इकडं खेळायला ये ना, ये ना, ये ना. का ते शिकल दे. जो बघ आद्या भेट ना. आद्या का बघ काय आलंय, बघ हे काय आलंय. <laughs> आद्या लागली मारायला, मार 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 मारायला. <laughs> थांबते, आद्या मारते बघ कशी. बघ टीव्ही बघते, टीव्ही बघते. आद्याला टीव्ही लय आवडतं बघायला. जाहिरात लागली तरी बघते. मिक्सरची जाहिरात आहे, आकाशाची जाहिरात आहे आद्या. अयो, आद्याचं कोणी पाडलं खेलो ना? टायगरला कोणी पाडलं रे बाला? अरे अरे, दे दे आद्याचं दे. तोक तोक तोक. तिला नाही, तिला टायगर पाहिजे. बाबू, ए बाबू, पडशील.
मी बेटा.
सर मागे मागे सर. अरे नको ना तसं करू, आद्याला नाही आवडत. अरे अरे गद्या, ऐ पिलू, सर सर मागे. तो तो पडेल ती. अरे आद्या पडेल ना. काय? आद्या बाय बाय कर. आद्या टीव्ही बघते मन लावून, जाहिरात बघते, काय पण बघते टीव्हीला, काय पण बघते. नको ना करू, बास बास, तिला नाही आवडत. तर चला बाय बाय करा, चला बाय. आमच्या व्हिडिओ आवडला
घरी चालले.
हा. चला आद्या, बाय बाय. चल बाय बाय कर.
मी डॉगीला घरी सोडलं.
कुठे?
घरी.
म्हणजे तू आद्याकडून घेतलंस ना?
आले घरी सोडले.
पण नको ना, आद्याला खेळायचं. आण ना बघ आद्या, आद्या पाहिजे ना तुला? तरी आद्या आमची टीव्ही बघायली. आद्या बाय.
आद्या, हे ग बिबट्या, बिबट्या धर बिबट्या. अरे दे ना आद्याला बिबट्या, दे बिबट्या आद्याला. इकडं आण, इकडं आण, हितान हितान बिबट्या. आद्या, हे बघ बिबट्या, धर ग तुला. पिलूला आगावपणा करते ना, अंदर खेळू दे.